तर नमस्कार बहिणींनो, तर आज मी गॅस शेगडी साफ करण्याचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आपला बघा शेगडीचा गॅसचा लुक सगळा बिघडून गेलेला आहे, कारण की मी मासे तळले होते, म्हणजे मासे फ्राय केलेले होते. आणि मी कढईत कधी मासे फ्राय करत नाही, तव्यातच करते. आणि ज्या टायमिंगला तव्यात मासे फ्राय करन ना, ज्या टायमिंगला आपण मासे असं पलटत असतो ना, त्या टायमिंगला तव्यातलं तेल सगळं शेगडीवर सांडतं. आणि आम्हाला त तव्यातच तळायला मासे आवडतात, मी काय कडत तळत नाही. त्यामुळे शेगडी इतकी घाण झाली आहे ना, मासे खाल्ल्याच्या नंतर आळस अंगात शिरतोच. आणि त्याच्यानंतर ही अशी शेगडी बघितली ना, मग तर डोक्याला ताप होतो, वाटतं बाई किती शेगडी घाण झाली, साफ कशी करायची. आणि इतकी शेगडी घाण साफ करायची म्हणलं ना, तर आपण काय करतो, पाणी टाकतो, धुवून काढतो, हे तेलकटपणा जात नाही, हे डाग येत नाही, हे दिसतात ना तुम्हाला चटणीचे मिठाचे, हे डाग सगळे निघून जातात, पण त्याचा तेलकटपणा निघत नाही. आणि तेलकटपणा नाही निघल्यामुळं ना हो का असं व्हायला लागलं माझ्या शेगडीला. हे दिसतंय का तेलकटपणाचा असं थरचे थर साठायला लागलंय, हे तर दिसत असेल तुम्हाला. ह्या साईडला जरा कमी आहे, पण ह्या साईडला लय थर साठलेला आहे. आणि हा थर साठलेला बघून मला आता वाटायला लागले की शेगडी टाकून देऊ का काय, पण मी टाकून देणार नाही शेगडी. का माहिती का, कारण की माझ्याकडे जुगाड आहे ना. हा व्हिडिओ एकदम मस्त आणि एकदम शेगडी साफसुथरी करायचा असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला बरं का बहिणीनं. एकदम घरातली साधी आणि सोपी गोष्ट घ्यायची आपल्याला, बाहेरचं काही आणायची गरज नाही. जे आपलं किचनमध्ये जे सामान असतं ना, शेगडी कुठली आहे किचनमधली, मग किचनमधल्या सामानाने सामानाने सगळं स्वच्छ शेगडी करायची आपल्याला. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आहे ना मी घेणार एक वाटी. तर तुम्हाला दिसत असेल मी वाटी मोठी घेतली का, तर शेगडी ही लय घाण झालेली. शेगडी जरा स्वच्छ असते तर मी थोडं पाणी घेतलं असतं, वाटी छोटी घेतली असती. तर मी तर भरपूर अशी वाटी मोठी घेतली, कारण की आपल्याला जे लिक्विड तयार करायचं ना ते एकदम वाटी भरून मी लिक्विड तयार करणार आहे, कारण की शेगडीचं सगळं तेलकटपणा निघला पाहिजे. आणि हे असं जी थर असे साठलेले आहेत ना ते बघू शकताय तुम्ही, मी नकाने जे टाइमला घासून तेव्हा असा मळ निघल्यावर निघतोय. तर हे लगेच पटकन निघणार आहे बरं का ह्या लिक्विडने. तर त्यासाठी आपल्याला लिक्विड तयार करून घ्यावं लागेल. तर लिक्विड मी तयार कशी करते ते बघा या. तर हे लिक्विड आहे ना आपण बिगर पाण्याचं तयार करणार आहे. तर तुम्ही म्हणता पाणी नसताना कसं लिक्विड तयार होते, तर होतंय बहिणीनं होतंय, बिना पाण्याचं लिक्विड आज मी तयार करून दाखवणार आहे. तर चला, तर मी पहिल्यांदा तिथं वाटी घेतली आणि त्याच्यात आपल्या सगळ्यात पहिला आहे ना खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसन खायचा सोडा घेतलाय मी. तर खायचा सोडा इथं दोन चमचे घेतलेत मी, दोन चमचे आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे. आणि जो आपल्या कपडे धुवायचा निरमा असतो ते बी दोन चमचेच घ्यायचे. तर आपण निरमा कोणचा पण घ्या, काही हरकत नाही, कोणताही निरमा असला तर चालतो. आणि मेन महत्त्वाचं आहे ना, जे आपल्याकडे लिंबू सत्व आहे ना ते मी घेतलंय. तुम्हाला वाटण साखर आहे का काय, साखर नाही, हे दिसताना तसं दिसतंय फक्त, पण साखर नाही, लिंबू सत्व आहे. आणि लिंबू सत्व जर नसलं ना तुमच्याकडे तर लिंबू पिळून टाकला तरी चालेल, पण लिंबूपेक्षा लिंबू सत्व एकदम बेस्ट आहे. तर हे आपल्याला लिंबू सत्व पण दोन चमचे घ्यायचे. तुम्ही तुम्ही लिंबू पिळून टाकण्यापेक्षा ना लिंबू सत्वच घ्या असलं घरी तर, कारण की लिंबूपेक्षा हे लिंबू सत्व जास्त परिणाम करतं तेलकटपणा काढाय बरं का.
तर लिंबू सत्व आपलं टाकून झालंय बरं का बहिणींनो. हे लिंबू सत्व कुठेही मार्केटमध्ये भेटतं, बारकी पुडी भेटते किंवा मोठी पुडी भेटते, जे लिंबू सत्वाची पुडी भेटेल ते आणा. कोणत्याही बाजारात, मार्केटमध्ये, कोणत्याही टपरीत कुठेही उपलब्ध असते, तर घेऊन या. लिंबूपेक्षा लिंबू सत्वाचा परिणाम जरा जास्त होतो बरं का तेलकटपणा निघण्यासाठी, त्यामुळे लिंबू सत्वच घ्यायचं असं, किंवा नसलंच तर मग लिंबू घेतलं तरी चालेल. आणि मेन महत्त्वाचं आहे ना, आपण पाणी तर टाकणार नाही. तर हे काय दिसतंय तुम्हाला ग्लासात? तर तुम्ही म्हणता ताई पाणी टाकणार नाही म्हणता आणि पाणी तर घेतलंय, तर हे विनेगर आहे. काय विनेगर? तर विनेगर बी मार्केटमध्ये कुठंही, किराणा मालाच्या दुकानात कुठंही असतंय विनेगर. तर आपण एक ग्लास विनेगर घेतलं इथं, तर आपल्याला पाण्याचा थोडा पण उपयोग करायचा नाही, थोडा म्हणजे थोडा सुद्धा पाणी टाकायचं नाही आपल्याला, फक्त विनेगरच टाकायचं आपल्याला. तर अगोदर मी चमच्याने ना सगळं मिक्स करून घेते आणि आता आपण ह्यात टाकून घेऊ विनेगर. तर तुम्ही बघा बहिणीनं, विनेगर टाकल्याच्या नंतर आहे ना हे कसं झालं हे सगळं सामान, हो का, एकदम फेस आलाय. आणि जसं ॲसिड टाकल्यावर जसं होतं ना तसंच हे झालंय, पण हे ॲसिड नाही, हे विनेगर आहे. तर आपल्याला हे एक वाटी विनेगर एक ग्लास टाकायचं म्हणजे एक वाटी आपलं सगळं लिक्विड तयार होतंय. तर तुम्ही बघा हे सामान सगळं ह्यातनं बाहेर पडायला लागलंय, ते पडलं तर शिगडीवर पडणार आहे, त्यामुळे काय वाया जाणार नाही. तर बघा अजून हलवायच्या अगोदरच इतकं सगळं उतवा आल्यावर झालंय त्यातलं सामान. त्यानंतर आपल्याला काय करायचं बहिणीने माहिती का, हे सगळं असं हलवून घ्यायचंय, जेणेकरून सांडलं तर हे सगळं लिक्विड ह्याच्यावर सांडतंय. आणि ह्याला हाताला काही सुद्धा आपल्या होत नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणता विनेगर टाकलंय, लिंबू सत्व टाकलंय, त्यामुळे आपल्या हाताला काय होईल का, काय सुद्धा होत नाही हाताला. पण मी चमच्याने टाकते, तुम्ही हाताने टाकलं तरी चालेल, हाताने टाकलं तरी काय अडचण नाही. वाटलं तर मी तुम्हाला हाताने सुद्धा टाकून दाखवते की हाताने टाकलं तरी काही होत नाही. हे बघा काय सुद्धा होत नाही. पहिल्यांदा आपल्याला सगळीकडे असं लावून घ्यायचं हाताने, हे लिक्विड केलेलं तयार आपण. तर बघा कसलं भारी वाटतंय. जे तेलकट पाण्यात दिसायला दिसत होता मगाशी, तो जरा आता कमी दिसायला लागलाय बरं का. पण आपल्याला अजून स्वच्छ करायचं ह्याला, तर ते स्वच्छ कसं करायचं ते बघा, कारण की फक्त एवढंच असं लावून लगेच स्वच्छ शिगडी होत नाही बरं का, त्याला अजून प्रोसेस आहे ती करायची आहे आपल्याला. तर ह्या साईडला पण जास्त तेलकट आहे बरं का शिगडी, त्या साईडला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचंय. तुम्हाला दिसत असेल मी सगळीकडे हे लिक्विड लावून घेतलंय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं बहीण माहिती का, जे शिल्लक राहिले जिथे जास्त तेलकट पण आहे ना तिथे टाकून ठेवायचे. तर काय इथं तेलकट लय, त्यामुळे मी इथं टाकून ठेवते असं. आणि हे ना आपल्याला ही शिगडी अशीच दहा पंधरा मिनिटं भिजू द्यायची, लगेच धुवून काढू नका, कारण की जे आपण लिंबू सत्व टाकले त्यात तर जरा असर व्हायला शिगडीवर तेलकटपणा निघून जायला ना दहा पंधरा मिनिटं लागतात, त्यामुळे दहा पंधरा मिनिटं तुम्ही अशीच शिगडी ठेवा आणि दहा पंधराच्या मिनिटाच्या नंतर धुवून काढायचे आपल्याला. तोपर्यंत दहा पंधरा मिनिटं अशीच भिजू द्या, त्यानंतर आपण प्रोसेस बघू पुढची काय आहे ती.
तर बहिणींना बघा सगळा गॅस आपला आता सगळी घाण अशी उतू आली आहे, वरती झाली आहे, सगळी निघली आहे. तर आपल्याला काय करायचं माहिती का, जे आपले रोजचे जे भांडे घासण्याचा साबण असतो, कोणता बी साबण असू दे, आपण कोणत्याही साबणाने भांडे घासतो, तो साबण घ्यायचा आहे आणि त्या साबणाला आहे ना असं घासणीने असं लय मोठी घासणी भरून घ्यायची आणि फक्त आहे ना असं हलक्या हाताने घासून घ्यायचे. कारण की जे आपण लिक्विड ह्याच्यात टाक टाकलेलं होतं ना ते हे दिसत असेल तुम्हाला सगळं काळा काळा कसं निघले हो का, हे तेलकटपणा आहे ना गॅसचा, हा सगळा तेलकटपणा कसा असा काळा काळा वरती उतू आलाय बरं का. हे तर आपला थोडासा राहिलाय, इथं तर किती तेलकट होता बघितला असेल तुम्ही. इथं मी लय असे पट्टे एकदम हे सगळी अशी तेलकट झालेली होती, तर तो तेलकटपणा सुद्धा निघलेला आहे आपला. तर आपल्याला आहे ना या घासणीने अशी गॅसची शिगडी घासून घ्यायची. लय काय जोर लावत बसायची गरज नाही बरं का ह्याला. अशी साध्या हाताने घासली ना तरी पण शिगडी आपली स्वच्छच निघणार आहे, कारण की ह्याच्यात विनेगर आणि लिंबू सत्वाचा आपण जास्त उपयोग केलेला आहे, त्यामुळे आपली शिगडी एकदम स्वच्छ निघणार आहे बरं का. कमी घासून घेतली तरी, म्हणजे जास्त जोर लावायची गरज नाही, मला एवढं म्हणायचं आहे. आपल्याला घासायची शिगडी पण एकदम नाही का तेलकट झाल्यावर कशी अशी रगडून रगडून घासत असतो आपण शिगडी, तशी रगडून घासायची गरज नाही आपल्याला. अशी साधी हलक्या हाताने घासली तरी आपली शिगडी निघणार आहे. तर तुम्ही इथं बघा, इथं तर लय तेलकट होती बरं का, लय म्हणजे लय तेलकट इथं शिगडी निघलेली होती, झालेली होती. तर बहिणींनो हे जे आपण जे बर्नल आहेत ना ह्या शिगडीचे, ते पण आपण घासणार आहे बरं का. तर ह्याचा ह्याचा पण व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे. ह्याला पण मस्तपैकी असे नाही का नवीन सारखे कसे बनवायचेत ना, ह्याचा पण आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे. अगोदर आपण शिगडी धुवून घेऊ, ह्याचा व्हिडिओ परत आपण बनवू. तर आता आपण ही शिगडी साबणाने घासून घेतली बरं का. आणि जे आपलं लिंबू सत्व आपण विनेगर जे वापरलेलं ना ते दहा ते पंधरा मिनिटं हे आता आपण ठेवल्यामुळे शिगडीवर आहे ना सगळा असा तेलकटपणा असा सगळा उतू आलेला होता बरं का. आता आपण शिगडी धुवून घेऊ. तर धुवायच्या अगोदर काय करायचं बहिणी माहिती आहे का, असं मगात पाणी घ्यायचं किंवा कशात पण घ्या तुम्ही, जसे ज्याने वाटता पाणी त्याने घ्या, पण हे जे दिसतंय ना बर्नर, तिकडे पाणी अजिबात जाऊ देऊ नका. कारण की आपण धुवायला इतकी स्वच्छ करायची शिगडी धुवून काढायची आणि ह्याच्यात जर पाणी गेलं तर गॅस चालायचा बंद होईल. कारण की ह्याच्यात पाणी गेलं ना तर आपल्या गॅस तर चालायचा बंद होतो, नाहीतर एकदम कमी अं, त्यातनं हे येतं बाहेर गॅस आणि आपल्या मग भाकरी शेकत नाहीत, भाज्या होत नाहीत पटकन. तर आपण कधी पण गॅस धुवायला लागलो ना बहिणीनं, ही काळजी घ्यायची बरं का की बर्नरमध्ये अजिबात पाणी गेलं नाही पाहिजे आपलं. किती पाणी वाटा तुम्ही, दोन तीन टप जर हे शिगडे पाणी ओतले ना तरी चालतात, पण बर्नरमध्ये अजिबात पाणी जाऊ द्यायची नाही, ह्याची काळजी आपण घ्यायची. तर बहिणी बघा नुसतं मी पाणी ओतते ह्याच्यावर, तर अजिबात तेलकटपणा कुठंच राहिला नाही, एकदम नवीन क्लीन असल्याने आपली शिगडी दिसते का नाही बघा. बटणं पण किती स्वच्छ निघलेत, एकदम नवीन क्लीन, एकदम अशी नाही का जसं काय आता बॉक्स मधनं खोलली मी इतकीच नवीन दिसायला लागली बघा.
एकदम चकचकीत निघली का नाही? तर आपण कधी पण असं वशाट केलं ना आपल्या घरात तर आपल्या शिगडीची सगळी वाट लागते बरं का. त्यामुळं आपण असं लिक्विड तयार करायचं आणि मस्तपैकी अशी घासणीने ही लिक्विड तयार करून घासणी शिगडी घासून घ्यायची बरं का. एकच नंबर शिगडी निघते, तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्याने. तर बहिणींना भावांना मी घरच्या घरी लिक्विड जे तयार केलं होतं आणि त्यांनी जी आपली ही शिगडी मी घासून घेतली, तर ही शिगडी स्वच्छ निघली का नाही निघली, ही शिगडी निघलेली स्वच्छ कशी वाटली तुम्हाला, लिक्विड बनवलेले मी कसं वाटलं, तर मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. कारण की एकदम स्वच्छ आपली शिगडी निघलेली आहे, तुम्हाला पण आवडली तर असं इतकीच भारी शिगडी निघलेली. तर ही शिगडी स्वच्छ काढलेली मी आणि घरच्या घरी लिक्विड तयार केलेलं, हे कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे लिक्विड आहे ना तुम्ही पण एकदा घरी ट्राय करा आणि अशी शिगडी स्वच्छपैकी एकदम घासून घ्या, एकदम चांगलीच निघणार. किती पण घाण शिगडी असू द्या आणि किती तेलकट झालेली असू द्या, एकदा हे लिक्विड घरी तयार करा आणि शिगडी एकदम स्वच्छ धुवून काढा.